नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्वाधिक आज सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे मेहकर मार्केटमध्ये, तसेच लातूर असेल, वाशीम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आज जाणून घेऊया. सर्वात आधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे, दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केंद्राने हमीभाव जाहीर केला आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून जो सोयाबीन चाळीस ते पंचेचाळीस रुपये सरासरी होता मार्च एप्रिल मे मध्ये, आता तो सोयाबीन सहा हजार पाच हजाराचा टप्पा ओलांडणार आहे. सध्या बघितलं आपण तर सरासरी पंचेचाळीस ते पन्नास रुपये सर्वीकडे सोयाबीनला बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, उदगीर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे चला तर जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आपण रोजच्या रोज घेऊन येत आहोत. अमरावती दोन हजार अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आली आहे. यामध्ये अडतीसशे ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये. यानंतर नागपूरमध्ये झाल्यानंतर अकोला नऊशे एक्कावन्न क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये अकोलाचा आजचा बाजारभाव. अकोल्यामध्ये गेल्या काही दिवसामधून सोयाबीनला तसेच तुरीला सुद्धा चांगला बाजारभाव अकोल्यामध्ये मिळत आहे. अकोला मार्केट हे धान्यासाठी चांगलं महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. लातूरमध्ये आज थोडीशी आवक कमी झालेली आहे, सात हजार सदुसष्ट क्विंटल आवक आले आहे, एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर सोयाबीन मार्केटमध्ये एकोणचाळीस ते त्रेचाळीस रुपये. चिखली मार्केट चारशे पन्नास क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार आठशे रुपये. चिखलीमध्ये बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव चांगला बाजारभाव जो आहे चार हजार आठशे रुपये पिवळ्या सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं मेहकर मार्केट सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव जो आहे या ठिकाणी आवक आलेले सहाशे एकोणावीस क्विंटल पस्तीसशे ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मेहकर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मेहकरमध्ये पस्तीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट काय आहे चला जाणून घेऊया. <coughs> अहिल्यानगर चार हजार शंभर, लासलगाव चार तीनशे एक्कावन्न, माजलगाव चार दोनशे, पाचोरा चार शंभर, राहता चार दोनशे, मेहकर चार हजार आठशे नव्वद, लासलगाव निफाड चार दोनशे, बारामती चार हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, लातूर चार दोनशे ब्याण्णव, अकोला चार दोनशे बावीस, चिखली चार हजार आठशे, हिंगणघाट चार तीनशे, हिंगोली चार शंभर, जिंतूर चार एकशे अठ्ठ्याऐंशी, मूर्तिजापूर चार दोनशे, दिग्रस चार दोनशे, जामखेड तीन नऊशे, गंगाखेड चार पाच चारशे पन्नास, गंगापूर चार हजार, मुरुम चार हजार एकशे पंचवीस, उमरेड तीन हजार नऊशे, काटोल चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच सोयाबीन, हरभरा, कापूस, मका, टोमॅटो यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.